तुमचा जाणीवपूर्वक छळ करणाऱ्या लोकांना या 10 सोप्या पद्धतीने शिकवा धडा. मित्रांनो, या जगात आपल्याला भेटणारा प्रत्येक माणूस चांगलाच असतो असं नाही आणि हे आपल्याला हळूहळू अनुभवातून कळतं. काही लोक मुद्दाम जाणीवपूर्वक आपल्याला त्रास देतात, आपला अपमान करतात, मानसिक छळ करतात. वाईट टोमणे मारणे, मागून बोलणे, अडचणीत आणणे, आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न करणे, या आणि अशा अनेक मार्गांनी ते आपला छळ करीत असतात. आपली बाजू थोडी कमकुवत असल्याने आपण तिकडे दुर्लक्ष करतो, सहन करतो, शांत राहतो. पण हा सततचा छळ हळूहळू मनाला पोखरायला लागतो. याने आपला आत्मविश्वास कमी होतो. आपण यामुळे विचार करून करून खंगायला लागतो. काम करण्याचा उत्साह राहत नाही. मग प्रश्न पडतो, आपणच का नेहमी समजून घ्यायचं? आपणच का नेहमी गप्प बसायचं? छळ करणाऱ्यांना धडा शिकवणं म्हणजे त्यांच्याशी वादविवाद करणं, भांडण करणं नाही. त्यांना धडा शिकवणं म्हणजे स्वतःची किंमत त्यांना दाखवून देणं आहे. शांत राहूनही डोक्याचा वापर करून समोरच्याला त्याची जागा दाखवता येते. बुद्धीने वागूनही माणसाला गप्प बसवता येतं. चला तर पाहूयात, तुमचा जाणीवपूर्वक छळ करणाऱ्या लोकांना भांडण न करता, गोंधळ न घालता, स्वतःचा आत्मसन्मान जपून शांतपणे कसा धडा शिकवायचा. 1. तुमची किंमत त्यांना कृतीतून दाखवा, शब्दातून नाही. काही लोक स्वतःला खूप शहाणे समजत असतात. त्यांना आपल्या पैशाचा, आपल्या पावरचा खूप गर्व असतो. यामुळे ते आपल्याला कमी लेखतात. अशावेळी जर आपण फक्त बडबड करीत राहिलो आणि कृती केलीच नाही तर यामुळे आपली किंमत अजूनच कमी होते. सतत स्वतःविषयी स्पष्टीकरण देणं, स्वतःला योग्य ठरवणं हे बरोबर नाही. मात्र जेव्हा तुम्ही शांतपणे तुमचं काम चांगल्या प्रकारे करता, जबाबदाऱ्या नीट निभावता, वेळ पाळता, प्रामाणिक राहता, तेव्हा लोकं आपोआप तुमच्यावर लक्ष देतात, तुम्हाला ॲप्रिशिएट करतात. त्रास देणाऱ्याला बोलून उत्तर देण्यापेक्षा तुमचं उत्तम वागणं, उत्तम काम करणं यातून उत्तर द्या. त्यामुळे त्याची बोलती आपोआप बंद होते. त्याला अपेक्षा असते की तुम्ही घाबराल, पण तुम्ही उलट उभे राहता. तुमचं आत्मविश्वासपूर्ण वागणं, योग्य निर्णय घेणं, काम वेळेत करणं आणि स्वतःवरचा विश्वास हेच तुमचं खरं उत्तर असतं. हळूहळू तो माणूस तुम्हाला बोलणं कमी करतो, कारण वाईट वागणुकीवर, वाईट शब्दांवर जगणाऱ्यांना चांगल्या कृतीतला माणूस झेपत नाही. कृतीतून स्वतःचं वाढवून दाखवलेलं मूल्य हा त्यांना सर्वात प्रभावी धडा असतो. 2. समोरच्याच्या खेळीला लगेच प्रतिक्रिया देणं टाळा. छळ करणारी लोकं मुद्दाम अशी परिस्थिती निर्माण करतात की आपण लगेच चिडून प्रतिक्रिया द्यावी. ते मुद्दाम वाईट बोलतात, चिथावणी देतात आणि आपली मनशांती भंग करण्याचा प्रयत्न करतात. यातून आपण जर लगेच काही बोललो, चिडलो, उत्तर दिलं तर त्यांचा हेतू सफल होतो. ते अजून तुम्हाला कात्रीत पकडतात. म्हणून थोडं थांबा. लगेच उत्तर देणं गरजेचं नसतं.
2 मिनिटं शांत राहा, विचार करा आणि मग ठरवा की बोलायचं की नाही. अनेक वेळा न बोलणंच भारी उत्तर ठरतं, कारण प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे छळ करणारा गोंधळतो. त्याला वाटतं आपण केलेलं सगळं वाया गेलं, याला तर काही फरकच पडला नाही, याच्यावर काही परिणामच झाला नाही. हळूहळू त्याची खेळी फसते. तुमचा संयम त्याला थकवतो. शांतपणे प्रतिक्रिया टाळणं म्हणजे पळ काढणं नाही मित्रांनो, तर बुद्धीने लढणं आहे. 3. तुमच्यावर परिणाम होत नाही हे त्याला वारंवार दिसू द्या. छळ करणाऱ्याला सगळ्यात जास्त आनंद कशात मिळतो माहिती आहे? तर तुमच्या दुखण्यात. तुम्ही उदास, गोंधळलेले, अस्वस्थ, सतत टेन्शनमध्ये दिसलात की त्याला असुरी आनंद आणि समाधान मिळतं. म्हणून शक्य तितका तुमचा चेहरा हसरा, आनंदी आणि स्थिर ठेवा. मनात दुःख असलं तरी ते बाहेरून दाखवणं गरजेचं नाही. तुमचं हसणं, कामात रमणं, इतरांशी नीट वागणं हे सगळं त्याला अस्वस्थ करतं. त्याला वाटत असतं याला त्रास देऊन याचा जीव नकोसा करतो. पण तुमच्या आनंदी राहण्यामुळे, सगळ्यांशी मिळून मिसळून राहण्यामुळे तसं होत नाही. हळूहळू तुम्हाला त्रास देण्याची त्याची हिंमत कमी होते, कारण त्याला हवा असलेला परिणामच मिळत नाही. मग तो तुमच्या पाठी लागणं सोडून देतो. तुमच्यावर हवा तसा परिणाम न दिसणं हेच त्याच्यासाठी मोठं अपयश असतं. 4. छळ करणाऱ्याला तुमच्या यशापासून दूर ठेवा. तुमचं यश हेच अनेक वेळा छळाचं कारण असतं. तुमची प्रगती, तुमचं कौतुक, तुमचं पुढे जाणं काही लोकांना सहन होत नाही. त्यांचा आतून प्रचंड जळफळाट होत असतो. म्हणून ते मुद्दाम काही ना काही खोड काढून तुम्हाला त्रास तरी देतात किंवा तुम्हाला अडचणीत तरी आणतात. अशा लोकांपासून तुमचे पुढचे प्लॅन, स्वप्न, प्रयत्न दूर ठेवा. प्रत्येक गोष्ट सांगायची गरज नसते. तुमचं यश हळूहळू वाढू द्या. तुम्ही प्रयत्न करत राहा. जेव्हा तुमचं यश अचानक त्यांच्यासमोर येतं तेव्हा त्या छळ करणाऱ्याला धक्का बसतो, कारण त्याने कमी लेखलेला माणूस आता खूप पुढे गेलेला असतो. हे यश त्याच्यासाठी सर्वात मोठा धडा ठरतो. तुम्ही न बोलता केवळ तुमच्या मेहनतीच्या जोरावर त्याला जोरदार चपराक दिलेली असते. 5. योग्य वेळ आल्यावर त्याला त्याच्या वागण्याचं प्रतिबिंब दाखवा. कधीकधी लोकांना त्यांच्या वाईट वागण्याची जाणीवच नसते. त्यांना वाटतं मी जे वागतोय त्यात काहीच चुकीचं नाही. ते तर असंही म्हणतात की यांची पात्रताच अशी आहे, यांच्याशी असंच वागायचं. तुम्ही त्यांच्या वागण्याला योग्य प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली की त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसू लागतं. ओरडून नाही, टोमण्यांनी नाही, पण त्यांच्या पद्धतीनेच. उदाहरणार्थ, ते जर दुर्लक्ष करत असतील तर तुम्हीही तितकीच मर्यादित वागणूक ठेवा. ते वेळेवर प्रतिसाद देत नसतील तर तुम्हीही लगेच त्यांच्या बोलण्यावर धावू नका.
हळूहळू त्यांना जाणवतं की तुमच्यात काहीतरी बदललंय आणि तो बदल त्यांच्या वागण्यामुळेच आहे. हा आरसा पाहून अनेक जण स्वतः सुधारतात. काही नाही सुधारत, पण ॲटलिस्ट त्यांचा छळ तरी कमी होतो. 6. तुमचा वेळ आणि ऊर्जा अशा लोकांवर वाया घालवू नका. छळ करणारी लोकं तुमच्या आयुष्यातील अमूल्य वेळ वाया घालवतात, तो विचारात, चर्चेत आणि तणावात. तुम्ही दिवसभर त्यांच्याबद्दल विचार करत बसता, हेच त्यांचं यश असतं. म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक तुमचं लक्ष दुसरीकडे वळवा. तुमचं काम, तुमची आवड, तुमची माणसं यांच्यावर ऊर्जा खर्च करा. जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये गुंतता तेव्हा बाहेरचा छळ कमी जाणवतो आणि तो कमी जाणवू लागला की तो आपोआप कमीही होतो, कारण तुम्ही त्याला महत्त्व देणं बंद केलेलं असतं. दुर्लक्ष करू नका, पण तुमच्या वागण्याचा प्राधान्य बदलणं हेच खरं शहाणपण आहे. 7. त्यांच्या बोलण्यावर नव्हे, कृतीवर लक्ष ठेवा. काही लोक आतल्या गाठीची असतात, खूप गोड बोलतात, पण आतून वेगळाच कट शिजवत असतात. यांचा त्रास बोलण्यातून नाही तर कृतीतून दिसून येतो. म्हणून यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. त्यांनी काय केलं, ते कसे वागले ते पहा. एकदा त्यांचा डाव समजला की माणूस ओळखता येतो आणि माणूस ओळखला की त्याच्यापासून कसं अंतर ठेवायचं, त्यांच्याशी कसं वागायचं तेही समजतं. फक्त शब्दांवर विश्वास ठेवल्यामुळे आपण वारंवार फसतो. कृतीकडे लक्ष दिलं की त्रास ओळखणं सोपं जातं आणि योग्य वेळी स्वतःला त्यांच्या तावडीतून वाचवता येतं. 8. तुमचा सन्मान करणाऱ्या लोकांचे वर्तुळ तुमच्याभोवती वाढवा. आपल्याला छळ सहन करावा लागतो कारण आपण चुकीच्या लोकांमध्ये अडकलेलो असतो. जी लोकं तुम्हाला समजून घेतात, आदर देतात, प्रोत्साहन देतात, तुमचं खरं कौतुक करतात, त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवा. अशा लोकात राहिल्यावर तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वास वाढला की त्रास सहन करायची गरजच उरत नाही. पॉझिटिव्ह लोकं पॉझिटिव्ह एनर्जी देतात आणि मग चुकीच्या लोकांचं वर्तुळ आपोआप दूर होतं, कारण तुम्ही आता बदललेले असता. योग्य माणसं हीच तुमची ढाल बनत जाते. 9. प्रत्येक वेळी गप्प राहून छळ सहन न करता योग्य ठिकाणी बोलायलाही शिका. सगळीकडेच गप्प बसायचं नसतं, नाहीतर लोक तुम्हाला चण्यावर विकून खाऊन येतील आणि तुम्हाला पत्ताही लागणार नाही. म्हणून काही वेळा योग्य ठिकाणी योग्य माणसांकडे तुमचं मत ठामपणे मांडणंही गरजेचं असतं. रडारड करायची नाही, आरोपही करायचे नाहीत, पण वस्तुस्थिती शांतपणे सांगायची. काय घडलं ते समजावून सांगा. जेव्हा त्रास उघड होतो तेव्हा त्रास देणारा माणूस सावध होतो, त्याला भीती वाटते. गुपचूप चालणारी गोष्ट आता बाहेर आली की त्याची ताकद कमी होते. त्रास सांगणे म्हणजे बदनामी झाली हा विचार डोक्यातून काढून टाका. ते तर स्वतःचं संरक्षण आहे. 10. स्वतःला बळकट करणं हाच सर्वात मोठा धडा आहे. शेवटी एकच सत्य आहे, तुम्ही जितके मजबूत तितका तुम्हाला होणारा त्रास कमी. मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या स्वतःला मजबूत करा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःला दोष देणं बंद करा. जेव्हा तुम्ही आतून मजबूत होता तेव्हा बाहेरचं काहीच तुम्हाला हलवू शकत नाही.
तुमचा आत्मविश्वास, तुमचं बळकट होणं हाच त्यांच्यासाठी सर्वात मोठा कायमचा धडा असतो. मित्रांनो, तुमचा जाणीवपूर्वक छळ करणारी लोकं तुम्हाला कमकुवत समजत असतात, म्हणूनच ते तुम्हाला त्रास देत असतात. पण जेव्हा आपण स्वतःला ओळखतो, स्वतःमधली ताकद जागृत करतो, तेव्हा त्रास देणाऱ्यांची ताकद कमी होते. प्रत्येक वेळी भांडण करणं गरजेचं नसतं. प्रत्येक वेळी गप्प बसणंही योग्य नसतं. योग्य वेळी शांत, ठाम आणि शहाणं वागणं हेच खरं त्यांना योग्य उत्तर असतं. तुमचं वागणं, तुमची स्थिरता, तुमचा आत्मसन्मान हेच तुमचं संरक्षण आहे. बऱ्याच वेळा शब्दांपेक्षा कृती प्रभावी ठरते. छळ करणाऱ्याला धडा शिकवायचा असेल तर स्वतःला बळकट करा. तुमचा वेळ, तुमची ऊर्जा स्वतःच्या आयुष्यावर खर्च करा. योग्य लोकांसोबत राहा, चुकीच्या लोकांना दूर ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी उभे राहता तेव्हाच तुमचा त्रास कायमचा थांबतो. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.